नमस्कार शेतकरी मित्रांनो मी दीपक जाधव नाशिक बघा आज एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्या करता देत आहे ते म्हणजे कांद्याच्या की रांगडा कांदा असू द्या किंवा उन्हाळ कांदा असू द्या तर मित्रांनो बघा जर तसं बघितलं मी, मी जवळपास अठ्ठावीस ते तीस वर्षापासून त्या ठिकाणी शेती करतो तर शेती करीत असताना कर कांदे आपल्या पीक आहे जवळपास एकोणीसशे पंच्याहत्तर पासून कांदे लावत आलो आपण आणि ते करताना पहिल्यांदा आठवतं की कांद्याला एकही स्प्रे कधी देण्याची गरज त्या ठिकाणी पडत नव्हती परंतु सध्या जर बघितलं तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा म्हणजे कांद्याचं रोप जे मरी पडतं त्याचं कारण खूप असे वेगवेगळी कारण आहे त्याला तर तसं जर बघितलं तर मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर मे महिन्यात जो काही पाऊस झाला तर लोकांना कांदेच काढता नाही आले अशी परिस्थिती अचानक पाणी पाणी कोसळला आणि बरेच कांदे अगदी दहा दहा एकर कांदे तसेच वापरात सोडून द्यावे लागले म्हणजे अशी परिस्थिती जेव्हा ओरडते ती का ओढवली होती तर कारण कांद्याचे ओळे खराब झाले होते लोकांनी पुन्हा एकदा मध्ये उळे टाकले आणि ते लेट झाल्यामुळे ले काढणी देखील उशिरा झाली म्हणून mm -hmm. कांद्याच्या रोपवाटिकेचं नियोजन करताना काय केलं पाहिजे बघा मित्रांनो तसं जर बघितलं तर कांद्याचे ओळख हे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भरायट्या लावतात आपल्याकडे आणि अतिशय महाग जवळपास आपल्याकडे पायली शव असतो तर दहा ते बारा हजार रुपये पंधरा हजार रुपये पायलीपर्यंत शव असतो आणि जर कंपनीचं विकत घेतलं तर दोन ते तीन चार हजार रुपये किलो पर्यंत देखील बियाणं त्या ठिकाणी आहेत आता जो काही पाऊस आपल्याकडे जबरदस्त पडतोय तर मी जवळपास एक महिन्यापूर्वी सांगितलं तर रोखड टाकू नका परंतु नंतर जो पाऊस उघडला तर त्याच्यामध्ये लोकांनी रोखड टाकली आता टाकावीच लागेल कारण रोफ टाकायची तरी कधी मग त्याच्यामुळे रोप लोकांनी टाकली गेली आणि हा जो काही पाऊस प्रॉब्लेम आला काही ठिकाणी झाली आता पाऊस उघडल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी उळे टाकावी लागणार किंवा ती रोप कशी जागवायची हा एक समस्या आहे तर साधारणपणे मी पस्तीस वर्षापासून शेती करतो तर कांदा शिमला मिरची कलर शिमला मिरची टोमॅटो इतर भाजीपाला सर्वच पिकं करतो ते करत असताना माझ्या शेतीमध्ये मी वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी करत असतो मग ते बॅक्टेरिया असतील वेगवेगळे केमिकल्स असतील वेगवेगळे पीजीआर असतील वेगवेगळी ऑक्साईड ची खतं असतील नायट्रेट असतील चिरेटर असतील सगळ्या काही गोष्टी माझ्या शेतीत ते मी प्रयोग करीत असतो आणि त्या प्रयोगातून एखादा जर फंडा बाहेर आला तर तो तुमच्याकरता शेअर करत असतो असाच एक फॉर्म्युला तो म्हणजे डी जे फॉर्म्युला लोकांनी त्याला माझ्या नाव म्हणजे दीपक जाधव फॉर्म्युला असंच नाव देऊन टाकलं तर तो मी साधारणपणे तीन ते चार वर्षापूर्वी बनवला होता तर तो फॉर्म्युला काही वेगळा नव्हता आपल्याच मल्टीनॅशनल कंपन्यांचे तीन औषधं घेऊन तो मी बनवला होता मेरीवॉन प्रॉफिट आणि जर्मिनेटर तर तो राज्यभरात देखील शेतकऱ्यांनी वापरला आणि तो राज्याच्या बाहेरही गेला कर्नाटकमध्ये देखील गेला आणि त्याने खूप लोकांचे कांद्याचे वेळे देखील वाचले मी नेहमी प्रयोग करत असतो आता अशी परिस्थिती जर तुम्ही बघितली काल झालेला पाऊस बघा अशा रोपामध्ये जर पाणी असलं असं पाणी जर साचलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा वाचतात डेव्हलप होतात कारण बघा पूर्वी काय होतं की इतर पिकं नव्हती आता टोमॅटो कोबी फ्लावर शिमला मिरची आणि ह्या रोगां ह्या पिकांमध्ये विविध डिसीज असतात आता कोबी बरेच लोक रोटरी मारतात टमाट्याचे अंश तसेच असतात शिमलामध्ये वेगवेगळ्या डम्पिंग येतात त्याच्यामध्ये बघा फ्युजेरियम पिथियम फायटोपथोरा रायझोप्टोनिया राल्स्टोनिया आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज ज्या जमिनीतून ज्या बुरशा डेव्हलप होतात जेव्हा ऑलरेडी आपल्या जमिनीत आहे आणि हा पाऊस अति कोसळतोय त्या पावसामुळे काय होतं की अशा पद्धतीनं जमिनीत बुरशा असतातच आणि तुम्ही रोप टाकलं की ते रोप त्या ठिकाणी मरी पडत आता हे रोप मरी पडण्याकरता जे काही मरी पडतं याच्याकरता काय केलं पाहिजे मी चार वर्षापूर्वी जो फॉर्म्युला तयार केला होता तर बघा मित्रांनो साधारणपणे अशा पद्धतीनं आज आजची अशी परिस्थिती असं पाऊस झालाय कसं पाणी तुंबलंय अगदी चिखल धरलंय आणि या चिखलामध्ये ह्या मुळांना श्वास घेता येत नाही त्याच्यामुळे रोप त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही बघताय कि रोपाचे किती नुकसान त्या ठिकाणी होते म्हणून मी तीन वर्षापूर्वी जे बी एस एफ कंपनीचं मेरिवॉन होतं मेरीवॉन हे औषध आहे ते ट्रुली सिस्टमिक आहे मार्केटमध्ये थोडी औषध आहे की ती ट्रुली सिस्टमिक आहे ट्रुली सिस्टमिक म्हणजे काय खरोखर अंतरप्रवाही जे मुळाद्वारे देखील उचलले जातात त्याच्यामध्ये एलियंट कार्बेंडि म्हणजे बावीस आणि मेरिन हे तीन औषध मार्केटमध्ये फक्त ट्रोलीस आहे आता त्याच्यामध्ये दोन कंटेन आहेत एकदम म्हणजे फ्लोक्झापायरेक झॅड आणि दुसरा म्हणजे पायरेक्लोस्ट्रोबिन पायरेक्लोस्ट्रोबिन हा स्ट्रॉबिलोरिन गटातला मॉलिक्युल असून फ्लुक्झापायरेक झँड हा जस डी एस आय सुट जो आहे केमिस्ट्री असून ती अतिशय स्ट्रॉंग केमिस्ट्री आहे म्हणजे ह्या पिथियम फायटोपथोरा यावर अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ओमायसिटीस बॅसिडोस एसोमायसिटीस झोगोमायसिटीस जे अॅक्टरी आहे या ज्या मर यांच्यावर काम करणारी अशी जी बुरशी आहे आणि अतिशय प्रभावी मॉलिक्युल म्हणून मी त्यावेळेस ते मेरिओन निवडलं होतं तर मेरिओन जेव्हा मी ड्रेसिंग करून पाहिलं अशी तर मला त्या ठिकाणी डम्पिंग देखील थांबली म्हणून मी ते, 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 ते रोफात वापरलं आणि दुसरं म्हणजे प्रोफाईट मी त्यावेळेस घेतलं होतं प्रोफाइट म्हणजे पोटॅशियम सल्ट ऑफ ऍसिड तर हे काय करतं फॉस्कोनेट गटातले असल्यामुळे डावणी भुरी आणि करपा यावर काम करत त्यानंतर मी दुसरं तिसरं औषध त्याच्यात घेतलं होतं ते म्हणजे बावीस करतं ते जर्मिनेटर येतं आता हे जर्मिनेटर काय काम करतं की झाडाला पटकन मुळी फोडायचं काम करतं आणि थोडंफार मरीवर पण काम करत म्हणून मी त्या काळात ते घेतलं होतं परंतु आता सध्या प्रोफाईट बंद झालं तर बऱ्याच लोकांनी ते भेटत नाही म्हणून मी दुसऱ्या कंपनीचं जे काही घेतलं ते देखील स्क्रीनवर टाकतो तर आता मेरिओन तर आपल्याला आहेच तुम्ही रोप टाकलं की त्यावेळेस रोप जेव्हा उगवतं सहा दिवसांनी रोप उगवतं साधारण पाच सहा दिवसांनी आणि घोड्यावर असतं एक, एक बाजू अशी मध्ये असते आणि त्याच्या वेळेस त्याला मुळी फुटत असते त्यावेळेस मात्र शिकार पंपाला दहा मिली मेरिओन आहे आणि शंभर मिली जर्मिनेटर आहे तर मग आता या ठिकाणी तुम्ही दहा मिली शिकार पंपाला काय करायचंय दहा मिली मेरी ऑन घ्यायचंय त्याच्यानंतर जे प्रॉफिट होतात जे बंद आलं मार्केटमध्ये होतं ते भेटत नाही तर त्याऐवजी ऍक्टिव्ह क्रॉप हे ह्या नावाचं एक येतं तर ता। याच्यामध्ये दे देखील पोटॅशियम साल्ट ऑफ फॉस्पनिक तर ह्या नंबरवर कॉल करून ते कुठे भेटेल तुम्ही पाहून घ्या कारण काय होतं मी एखादा व्हिडिओ दिला तर लोक मलाच कॉल करतात म्हणजे आपलं शेतीचं काम सोडून तेच करावं लागतं मग अशा पद्धतीनं ते पॉकेट भेटतं साठ ग्रॅमचा पाऊस देखील असतो शिकार पंपाच्या मापात होतो आणि हे पोटॅशियम साल्ट अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं याच्यामध्ये जर्मिनेटर येतं या हे जर्मिनेटर त्याच्यामध्ये घ्यायचे शंभर मिली एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतल्यानंतर काय होतं की मुळाला असते सहाव्या दिवशी अशी स्टेज असते की छोटासा रोप असतात त्याला मुळी देखील फुटत असते जर्मिनेटर मुळे काय होतं माहिती का हे जर्मिनेटर दिल्यामुळे त्याला पटकन मुळी फुटून जाते आणि जे काही तुम्ही मेरी ऑन घ्याल त्याच्यामध्ये आता मेरिओन मुळे काय होतं की एक बघा मेरिवॉन मेरिओन मुळे काय होतं की डावणी भुरी कुचक सगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी बुरशा कंट्रोल होतात आणि मेरिओन जर्मिनेटरने पटकन मुळी फुटते आणि जे काही क्रॉपटेकच जे हे घेताय तुम्ही आता ऍक्टिव्ह क्रॉप घेताय ऍक्टिव्ह क्रॉप मुळे होतं काय की तिन्ही प्रकारच्या बुरशा त्या ठिकाणी कंट्रोल होतात आणि तुमचं रोप हे चमत्कारित्या त्या ठिकाणी वाचलं जातं ठीक आहे आता हा झाला पहिला मुद्दा आता दुसरा मुद्दा घेऊया की हा फॉर्म्युला तुम्ही सहाव्या सातव्या दिवशी घेऊ शकता जर पाऊस आला तर डबल देखील घेऊ शकतात काहीच अडचण नाही त्याची त्याच्यानंतर दुसरं बुरशीनाशक आता कोणतं आहे ते आपण बघूया जर वाटत असेल की रोपाची मर होते म्हणजे ह्या जो माझा डीजे फॉर्म्युला आहे त्याच्यामुळे शंभर टक्के रोप वाचलं जातं दुसरी फवारणी तुम्ही एल घेऊ शकता त्याच्यामध्ये साधारणपणे वीस लिटरच्या पंपाला चाळीस ग्रॅम दोन ग्रॅमनेट गच्च स्प्रे द्यायचा आणि पहिलाच जो डी जे फॉर्म्युला तो देखील गच्च द्यायचा आहे तुम्ही त्याच्यामुळे रोप वाचलं जातं त्याच्यानंतर दुसरा स्प्रे तुम्हाला जर घ्यायचा असेल तर, तर एलिएट दोन ने त्या ठिकाणी गच्च स्प्रे हा दहा ते पंधरा दिवसानंतर किंवा एकवीस दिवसांनी त्या ठिकाणी घेऊ शकता खूपच पाणी झाला तर कांद्याच्या रोखाला वाचवण्याकरता त्याच्यानंतर रोप जर एक एकवीस दिवसाच्या पुढे तुम्ही कस्टोडिया जे अदामा कंपनी जे येतं त्याच्यामध्ये ऍझॉक्सिस्ट्रोबिन <coughs> आणि टेबिकोनेझोल अतिशय छान मालिक्युल आहे कांद्यावरती खूप उत्कृष्ट पद्धतीने अकरा टक्के ऍझॉक्सिस्ट्रोबिन आणि अठरा टक्के टेबिकोनेझोल जे जो फलिक्युअरचं कॉम्बिनेशन आहे अतिशय अगदी द्राक्ष बागेला कूज करतात देखील छान काम करतात तर हे कस्टोडिया तुम्ही त्या ठिकाणी साधारणपणे वीस लिटरच्या पंपाला वीस मिली घेऊन गच्च स्प्रे द्यायचा आहे कांद्याचं रोप शंभर टक्के वाचणार पहिला डीजे फॉर्म्युला आला नंतर एलिएट आणि तिसरा कस्टोडिया हा तिसरा स्प्रे आहे तुम्हाला वाटलं ते तर याच्यातून तुम्ही घेऊ शकता आणि चौथा स्प्रे आता मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे चौथा स्प्रे तुम्ही या ठिकाणी घ्यायचा आहे ते म्हणजे रोको रोको असं आहे की त्याच्यामध्ये थायोफिनेट मिथिल बेन्झीमेडाजल गटातील असल्यामुळे तर हे चांगल्या प्रकारे मर थांबवण्याचं काम करतं या रोको मध्ये तुम्ही एक औषध ऍड करायचं आहे ते म्हणजे बघा ते औषध आता बघून घ्या बघा याच्यामध्ये झायरम ऐंशी टक्के तर आय पी एल कंपनीचं याचं हे पावडर फॉर्म मधलं झयरमे तुम्ही कुमानियन जे मारतात तीन मिली प्रमाण घ्यावं लागतं हे फक्त एक ग्रॅमचं प्रमाण घ्यायचं झायरम ऐंशी टक्के हे डंपिंगला अतिशय उत्कृष्ट काम करतं जर तुम्हाला जर टॉमॅटो शिमला मिरची डंपिंग असेल तर हे घेऊ शकता तुम्ही कॉपरमध्ये किंवा कॅपटॉपमध्ये घेऊ शकतात तर रोकोमध्ये हे झायरम ऐंशी टक्के एक ग्रॅम आणि रोको एक ग्रॅम शिकार पंपाला घेऊन वीस लिटरच्या पंपाला वीस ग्रॅम झायरम आणि वीस ग्रॅम रोको अशा पद्धतीनं रोखाला गच्च स्प्रे घ्या डम्पिंग अजिबात होऊ शकत नाही तर फारच थोड्या कंपन्यांकडे अवेलेबल हे वेटेबल पावडर फॉर्ममध्ये येतं हे ऐंशी टक्के आपलं जे झायरम म्हणजे कोमानि येतं ते सत्तावीस टक्के असतं तर हे ऐंशी टक्के झायरम येतं अतिशय डम्पिंगला उत्कृष्ट आहे रोको आणि झरम आयपीएल कंपनीचं हे येतं बघून घ्या किंवा दुसऱ्या कंपनीचं असेल ते देखील त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता त्यानंतर दुसरं जे येत तर त्या ठिकाणी तुम्ही बघा कॅपटॉप कॅपटॉप देखील तुम्ही घेऊ शकता कॅपटॉप आणि कॉनटाप कांद्याच्या रोफाला कॅपटॉप एक ग्रॅम किंवा दोन ग्रॅम कॅपटॉप आणि कॉन्टॉप एक मिली अशा पद्धतीने जरी घेतलं तरी कांद्याच्या रोफाला अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी नियंत्रण होतं साधारणपणे मी चार स्प्रे सांगितले तरी ह्या चार स्प्रे नियोजन करा आता बघा मित्रांनो एक बॅक्टेरिया याच्यावरती देखील मी बोलतो आता मित्रांनो बघा हे झालं केमिकल नियंत्रण त्याच्यात मी तुम्हाला चार स्प्रे सांगितले हे आलटून पालटून वेगवेगळ्या रोफाच्या मध्ये तुम्ही ते घेऊ शकतात आता काय झालं बघा ट्रायकोडर्मा सुडोमोनस आणि बॅसिलस जर वापरायचे म्हटलं तर फार काळापासून आपण टालकम पावडरमध्ये ट्रायकोडरमा सुडोमोनस वापरत आलो नंतरच्या काळामध्ये लिक्विड फॉर्म मध्ये कंपन्यांनी आणल्या आता कॅप्सूल फॉर्म मध्ये आल्या आणि डेक्सटोज बेस देखील आला हे केअर सायन्स कंपनीच्या याच्या तुम्ही आपले मेडिसिन देखील आपले जे आपण मानवा करता येते त्या कंपनीच्या देखील आहे अतिशय याच्यामध्ये जे काही आ, काउंट असते बॅक्टेरियनची जी काउंट असते त्याला आपण सीएफ कॅलोनी फार्मिंग युनिट म्हणतो सीएफ यू जे म्हणतो त्याचा उत्कृष्ट काउंट त्याच्यामध्ये असून ह्या संपर्क नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता याच्यात काय करायचंय दोनशे ग्रॅमचा एक पाऊल ट्रायकोडर बा सोडोमोनस आणि वॅक्सिरस तर आ, एक करायचंय की कांद्याचं लागवड असो की टोमॅटो असो की द्राक्ष असो की ड्रिपद्वारे देण्यास उत्कृष्ट आणि फवारणीद्वारे देखील कांद्याच्या रोपाला किंवा आधीच टाकणे अगोदर वावरात फवारून घेण्याकरता दोनशे दोनशे ग्रॅम आणून दोनशे लिटर पाण्यात तिने एकत्र करून गच्च स्प्रे वावरात द्या किंवा ड्रिपने जरी दिलं तरी डम्पिंग थांबण्याकरता उत्कृष्ट आहे डावणी घुरी कुच करपा याच्यावरती बेस्ट असं काम करता कर येईल तर ह्या नंबरवरती तुम्ही ते घेऊ शकता हो तर मित्रांनो बघा मार्केटमध्ये खूप प्रकारच्या फॅक्टरी आहे आतापर्यंत परंतु हा इतका मोठा गोरोगंध झालाय सध्या की मल्टीनॅशनल कंपन्यांच्या बॅक्टेरिया देखील काही ठिकाणी काम करते नाही अगदी म्हणजे एवढं भयानक काम झालं की आ, हा बॅक्टेरिया असा आ, हे की त्याच्यावर विश्वास किती ठेवावा परंतु जर चनाक्ष बुद्धीने आपण जर त्याची काउंट पाहिली आणि रिझल्ट पाहिले कंट्रोल लाईन सोडून म्हणून मी माझ्या शेतीमध्ये कंट्रोल लाईन सोडून ह्या गोष्टी वापरतो आणि त्याचे रिझल्ट आले म्हणून ते मी तुमच्या त्या त्या ठिकाणी हे शेअर केले तर वापरण्याला तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल डम्पिंग असेल तरी वापरू शकता काकडीला वापरू शकता की टोमॅटोला वापरू शकता आणि कांद्याच्या रोफाला देखील ते वापरू शकता अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते काम करतात म्हणून कांद्याच्या रोफाची काळजी कशी घ्यावी तर ह्या ट्रायकोसुडो आणि बॅसिलस कारण बघा तुमची कोबी जर भावना तर तुम्ही रोटरी मारून देता त्या ठिकाणी त्या अर्ध सडली जाते तिथं वेगवेगळ्या डम्पिंगच्या बुरश्या वाढल्या जातात त्याच्यामुळे रोप मरी पडतं किंवा टोमॅटोवर डम्पिंग येते वेगवेगळ्या पिकावर डम्पिंग येते म्हणून अशा प्रकारच्या बॅक्टेरिया आधी त्याचा स्कोर लोड कमी करून घेण्याकरता बॅक्टेरिया वापराव्या लागतात आणि बॅक्टेरिया खरं तर हा खूप विश्वासाची गोष्ट आहे म्हणजे आधी वापरून त्याचे रिझल्ट येतील त्याच वापरा आता कसं याच खूप कंपन्यांच्या बॅक्टेरिया आल्या किती किती विश्वास ठेवायचा त्याच्यात काउंट किती हा सगळ्या इश्यू त्या ठिकाणी असतो म्हणून तुम्ही सद्विवेक बुद्धीनंच त्या ठिकाणी विचार करून सगळ्या गोष्टी करा मी चार स्प्रे रोपा करता सांगितले तर त्या चारपैकी कुठलाही एक स्प्रे व्यवस्थितरित्या आलटून पालटून रोपाला मारा कारण रोपाचा पिरियड हा दोन ते अडीच महिन्याचा असतो त्या अडीच महिन्यामध्ये हे चार स्प्रे सफिशियंट होतील तुम्हाला म्हणून पाऊस झाल्यानंतर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही सेटरी देता परंतु या चारपैकी निवडायला तुम्हाला त्या ठिकाणी हरकत नाही हा व्हिडिओ सगळ्यांनी तुमच्या सेव्ह करून ठेवा आणि त्याचा उपयोग नक्कीच तुम्हाला होईल दुसरा असं की हा व्हिडिओ शेअर देखील करा इतर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी सांगा आणि चॅनल हा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका धन्यवाद